B C M fitness हबचे चार वर्ष पूर्ण, तळोदा शहरातील तरुणाईच्या बॉडी बिल्डिंगकडे कल. तळोदा शहरातील बीसीएम फिटनेस हबचे चार वर्ष पूर्ण होऊन शानदार पाचव्या वर्षात वाटचाल होत असल्याने काल शनिवार दिनांक बारा रोजी वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक राजकीय, सामाजिक मंडळींनी वर्धापन दिनी हजेरी लावत शुभेच्छा दिल्यात. वातानुकूलित सुसज्ज जिममध्ये dumbbells, barbell, squat rack, bench press, Smith machine, treadmill, cycle, pull-up bar, resistance machine असे बॉडी बिल्डिंगचे उपकरण पाहून तरुणांना बॉडी बिल्डर होण्याची भुरळ पडते. बॉडी बिल्डर आणि फिटनेस उत्साहींसाठी बीसीएम फिटनेस हबने विश्वासार्हता कायम ठेवल्याने सदस्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. बीसीएम फिटनेस हबच्या सदस्यांनी ड्रेस कोड परिधान करून वर्धापन दिनी हजेरी लावल्याने शुभचिंतकांचे लक्ष वेधले जात होते. आमदार राजेश पाडवी यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन बीसीएम फिटनेस हबचे संचालक माजी नगरसेवक संजय माडी, रोहन माडी यांनी स्वागत केले. कॉलेज ट्रस्टचे अध्यक्ष भरतभाई माडी, पीई सोसायटीचे अध्यक्ष लक्ष्मण माडी, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी यांनी शुभेच्छुकांच्या शुभेच्छा स्वीकारत आभार मानले. बीसीएम फिटनेस हबमुळे तरुणाईचा बॉडी बिल्डिंगकडे कल वाढला आहे. वर्धापन दिनानिमित्त बीसीएम फिटनेस हबचे वार्षिक सदस्य होण्यासाठी विशेष सूट देण्यात आली आहे. पैलवानीचा वारसा असलेल्या या परिवाराने तरुणांना बॉडी बिल्डिंगकडे आकर्षित करण्यासाठी वातानुकूलित, सुसज्ज व स्वच्छ तसेच सर्व उपकरणांनी भरलेली बीसीएम फिटनेस हबची चार वर्षापूर्वी स्थापना केली होती.